नमस्कार, मी स्वप्नाली, स्वप्नाली रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण बनवणार आहोत shevga masala. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. shevga masala बनवण्यासाठी इथे घेतलेलं साहित्य, मी इथे शेंगा घेतलेल्या आहेत, 2.5 ते 3 इंचाचे असे तुकडे करून घेतलेत बघा, कट करून, आणि थोडी थोडी त्याच्यावरची साल काढायची, पूर्णपणे साल काढायची नाही, थोडी थोडीशी साल काढून घ्यायची. इथं घेतलेला एक छोटा कांदा चिरून घेतलेला आहे पातळ, आणि टोमॅटो चिरून घेतलेला आहे. ही भाजून आपल्याला ह्याची ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आणि दुसरे आपण इथं काळा मसाला घेतलेला आहे 1 चमचाभर, चवीनुसार मीठ, मिरची पावडर घेतलेली आहे थोडीशी, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे 2 चमचा, आलं, लसूण आणि कोथिंबीर आणि खोबरं ह्याचं थोडंसं वाटण करून घेतलं आपण ह्याचं जाडसर, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. शेवग्याची शेंग आपण शिजवून घेणार आहोत, त्यासाठी इथं मी गरम करायला पाणी ठेवले. आता आपण पाणी गरम झाले, शेंगसुद्धा टाकून घेऊया. शेंग शिजताना थोडंसं आपण मीठ टाकायचं, म्हणजे चांगली चव येते शेंगाला आणि भाजीला सुद्धा छान अशी चव येते. शेंग पण शिजायला टाकले तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. तर अगोदर आपण कांदा चांगला तांबूस रंगावर भाजून घ्यायचा आहे. याच्यामध्ये तेल टाकून आपण कांदा थोडासा तांबूस रंगावर भाजून घेऊया. तेल टाकल्यामुळे कांदा पण आपला चांगला भाजतो. कांदा आपला मस्त तांबूस रंगावर भाजलाय, आता आपण काढून घेऊया. टोमॅटो पण आपण चांगला भाजून घेऊया. टोमॅटोमध्ये पण थोडंसं तेल टाकून घेऊया. टोमॅटो लगेच मऊ होतो. टोमॅटो पण आपला चांगला भाजलाय आणि एकदम मऊसूत झालाय बघा. आता आपण काढून घेऊया. भाजलेला कांदा टोमॅटोचा आता आपण वाटण करून घेऊया. आता आपल्याला फोडणी द्यायची आहे, त्यासाठी आपण ह्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया 2 चमचे. तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यामध्ये टाकून घेऊया मोहरी. मोहरी चांगली तडतडली की लगेच टाकून जिरं, कढीपत्ता आणि आपण हे आलं लसूण कोथिंबीरीचं वाटण केलेलं ते परतून घ्यायचं 1-2 मिनिटं तेल सुटेपर्यंत. आलं लसूण कोथिंबीर चांगलं परतलंय. आता आपण टाकून घ्यायचं हे वाटण केलेलं कांदा टोमॅटोचं वाटण चांगलं तेल सुटेपर्यंत आपण परतून घेऊया. वाटणाला आपल्या चांगलं तेल सुटलंय. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया मसाले. तर आपला घरगुती पद्धतीचा काळा मसाला बघा, येसूर, मिरची पावडर, आपण दोन्ही मिक्स म्हणजे मिरची पावडर पण आणि काळा मसाला पण दोन्ही मिक्स भाजी करणार आहोत. तर चांगलं परतून घेऊया 1 मिनिटभर. मसाला टाकला की गॅस आपला कमी ठेवायचा, नाहीतर मसाले जळतात. मसाले चिटकून म्हणून आपण ह्याच्यामध्ये थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकायचं, पण चांगलं तेल सुटू द्यायचं बघा 1-2 मिनिटं.
ह्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आपल्या मसाल्याला चांगलं तेल सुटले. आता ह्याच्यामध्ये आपण शिजवून घेतलेली शेंग आणि तो रस्सा पण, हे पाणी पण ह्याच्यामध्येच ओतायचं आहे बघा. शिजवून घेतलेलं त्यातलंच पाणी ओतायचं आणि तुम्हाला जर एक्स्ट्राचं पाणी ओतायचं असेल तर गरमच करून पाणी ओतायचं. शेंग शिजताना पण आपण मीठ टाकलं होतं, आता आणखीन थोडंसं मीठ टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट 2 चमचे घेतलेला आहे. कूट टाकले आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि चांगली खळखळून उकळी काढून घेऊया. बघा खळखळून उकळी आलेली आहे आणि आपला shevga masala तयार झाला आहे. तर आपण ह्याच्यावर टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर.
हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच झणझणीत आणि चमचमीत रेसिपीसाठी स्वप्नाली रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.